मित्रमैत्रिणींनो, आपल्या सगळ्यांना आता निवडणुकीच्या निकालांची प्रतीक्षा आहे. चार जून कधी येतं आणि कधी आता आपण दिलेल्या मतदानाचा सोक्षमोक्ष लागतो अशी आपण वाट पाहतोय. एक जूनला शेवटच्या सत्तावन्न जागांवर मतदान होणार आहे आणि त्याच दिवशी संध्याकाळी एक्झिट पोल्स सुरू होतील. तसं तर सगळेच जण आता आपापले अंदाज बांधतात आहे. मी महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांचा अंदाज तर बांधणार नाही आहे, पण महायुतीसाठी कोणत्या जागा धोक्याच्या आहेत आणि त्या जागा जाऊ शकतात याबद्दलचं माझं आकलन थोडंसं आजच्या व्हिडिओमध्ये मांडणार आहे. नमस्कार, मी आहे राधिका अश्विन अघोर आणि आपण बघताय Ghanghor. मित्रमैत्रिणींनो, विदर्भातल्या दहा जागांपैकी चार जागा महायुतीसाठी धोक्याच्या आहेत असं म्हटलं जात आहे, असं अनेक विश्लेषकांनी म्हटलंय. यात चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम आणि अमरावती या चार जागा आहेत. तर गडचिरोलीबद्दल पहिल्यांदा सांगते की मला गडचिरोलीबद्दल असं वाटत नाही महायुतीचे उमेदवार तिथे निवडून येतील असं मला वाटतं आहे. चंद्रपूर अटीतटीचा सामना झाला आहे हे नक्की आहे, पण तरीही तिथे सुधीर मुनगंटीवारांना अपर हँड आहे असं मला आत्ताही वाटतं. यवतमाळ, वाशिम आणि अमरावती या दोन जागा मात्र खरोखरच धोक्याच्या आहेत. या यवतमाळ वाशिम तर मी धरत नाहीच आहे. यवतमाळ वाशिममध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवाराला जास्त चान्सेस आहेत तिथे निवडून येण्याचे आणि त्याचा फायदा. आणि दुसरी जागा अमरावतीची, अमरावतीच्या जागेमध्ये पण जागेवर सुद्धा धोका आहे आणि अमरावतीचा जर अमरावतीची जागा जर गेली भाजपाची तर तिथे कदाचित अम अमरावतीच्या स्थानिक म्हणजे ज्या उमेदवार आहे त्या आणि स्थानिक राजकारण हेच त्याच्यासाठी जबाबदार राहू शकेल. भाजपचा त्याच्यामध्ये फारसा काही दोष असेल असं वाटत नाही. खरं तर वेगळ्या शब्दात सांगायचं तर भाजपाने अमरावतीच्या जागेवर जुगारच खेळला आहे. यशस्वी होऊ शकेल किंवा नाही, पण अमरावतीची जागा धोक्यात आहे हे मात्र नक्की आहे. म्हणजे दोन्ही जागा यवतमाळ, वाशिम किंवा अमरावती या जागा जर गेल्या तर त्या स्थानिक उमेदवार किंवा स्थानिक राजकारण यामुळेच जाऊ शकतात. त्यानंतर मराठवाड्याच्या जागांपैकी हिंगोलीची जागा धोक्यात आहे. हिंगोलीला उमेदवार बदलला आहे, त्याच्यानंतरचा उमेदवार तेवढा पक्का, तुल्यबळ नसणं अशा सगळ्या अडचणी आहेत. त्या तुलनेत पुढचा प्रतिस्पर्धी उमेदवार पटकन जाहीर होणं या सगळ्या गोष्टी झाल्या आहेत. संभाजीनगरमध्येही उमेदवार देण्यात झालेला वेळ आणि त्याही नंतर खूप तगडा उमेदवार न देणं मतविभाजन, चौरंगी लढत या सगळ्यामुळे काहीतरी धक्कादायक मागच्या वेळेसारखाच निकाल लागू शकतो का? एम आय एमलाच पुन्हा निसटता विजय मिळू शकतो का? उन्नीस बीस होऊ शकतं का? अशा सगळ्या गोष्टी आहे. आता या उन्नीस बीसमध्ये मतविभाजन दोन हिंदुत्ववादी पक्षांमध्ये किती होतं, दोन शिवसेनेच्या पक्षांमध्ये किती होतं, याच्यावर सगळं अवलंबून, गणित अवलंबून आहे. नाही म्हणजे एम आय एमचा उमेदवार निवडून आला तरी तो या मतविभाजनामुळे निवडून येईल, त्याला निवडून द्यायचं असेल लोकांना असं नाही. पण औरंगाबादची सीट महा म्हणजे संभाजीनगरची सीट धोक्यात आहे. धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकरांचे चान्सेस अधिक आहेत असं मला वाटतं. ते सोडले, ह्या दोन जागा सोडल्या, हिंगोलीची जागा सोडली तर या तीन जागा सोडल्या तर बीड, परभणी, जालना, नांदेड आणि लातूर या सगळ्या जागा महायुतीकडे जातील असा माझा अंदाज आहे. मराठवाड्यात अनेक ठिकाणी विशेषतः बीडमध्ये जातीय आधारावर मतदान झालं. मराठा आंदोलनाचा परिणाम त्यातल्या त्यात मराठवाड्यामध्ये जाणवला असं म्हणतात आहे आणि त्याच्यामुळे जातीय आधारावर मतदान झालं. पण ते मतदान तसं झालं असेल तर जातीय समीकरणं दोन्ही बाजूंनी झाली, म्हणजे व्हर्सेस ओबीसी, म्हणजे बीडमध्ये सांगायचं तर वंजारी व्हर्सेस मराठा असं मतदान झालं आहे. या स्थानिक पातळीवरच्या मतदानामुळे सुद्धा फरक पडू शकतो, पण त्याचा ॲडव्हान्टेज महायुतीला होईल असं मला वाटतं या सगळ्या जागांमध्ये. पश्चिम महाराष्ट्रात हातकणंगलेची जागा धोक्यात आहे आणि कोल्हापूर सांगलीची जागा डळमळीत आहे. धोक्यात आहे असं नाही वाटत मला, पण कोल्हापुरात अटीतटीचा सामना झाला आहे आणि सांगलीत सगळी समीकरणं मतदानात कशी उतरली, जी मैदानात दिसत होती ती मतदानात कशी उतरली याच्यावर अवलंबून आहे. त्याच्याबद्दल सध्या अंधारात चाचपडणं सुरू आहे, त्यामुळे सांगलीची जागा ही अटीतटीचीच आहे. पण मग बाकी जागा म्हणजे अगदी बारामती, माढा या जागा महायुतीला मिळतील असं मला वाटतं. शिरूर मात्र स्पष्ट नाही आहे, शिरूरमध्ये काहीच सांगता येत नाही असं म्हणायला लागेल. शिर्डी डळमळीत आहे. सोलापूर येईल अशी माझी अटकळ आहे, सोलापूरची जागा येईल, विशेषतः योगी आदित्यनाथांच्या सभेनंतर सोलापूरची जागा येईल असं वाटतं. नगरला सुघे सुजय विखे पाटलांचे चान्सेस जास्त आहेत. पुणे महायुतीला पक्क आहे. मावळची जागा सुद्धा डळमळीत आहे, पण मावळची जागा जाणं ही महायुतीसाठी नामुष्की ठरेल, कारण की मावळमधला प्रतिस्पर्धी उमेदवार अत्यंत कच्चा होता. अशाही वेळेला जर मावळमध्ये काही महायुतीत बिनसलं असेल आणि त्याच्यामुळे ती जागा जाणार असेल, जाईल असं वाटत नाही मला, पण तरीही जाणार असेल तर ती महायुतीसाठी मात्र त्यांच्या रणनीतीचं फेल्युअर ठरेल. उत्तर महाराष्ट्र खानदेश भागात म्हणजे विशेषतः उत्तर महाराष्ट्रात दिंडोरीची धागा जागा भारती पवार यांच्यासाठी धोक्याची आहे, आव्हानात्मक ठरली आहे असं सगळ्या विश्लेषकांचं म्हणणं आहे. अर्थातच कांद्यात कांद्यामुळे झालेला रोष त्याला जबाबदार आहे, पण समहाऊ मला असं वाटतं की स्वतः भारती पवार चांगल्या कॅन्डिडेट आहे आणि अनेक योजना त्यांनी तिथे नेलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांची जागा निघेल असं मला वाटतं. मला त्याच्यापेक्षा नाशिकची जागा जास्त धोक्याची, नाशिक जास्त डळमळीत वाटते, कारण उमेदवार निवडीत झालेला घोळ, त्या सगळ्या गोष्टींमुळे छगन भुजबळांनी कितपत मदत केली याबद्दलची शंका आणि एकूणच तिथे शरद पवारांचं तुतारीचं सगळ्या गोष्टींचं राजकारण वगैरे जे झालं त्यामुळे नाशिकची जागा मला डळमळीत वाटते आहे. बाकी जळगाव, रावेर, नंदुरबार या जागा महायुतीकडे जातील. धुळे थोडं कठीण आहे, पण तरीही माझा माझ्या मतानुसार धुळे पण महायुतीकडे जाऊ शकेल. कोकणातल्या दोन्ही जागा महायुतीकडे जाणार आहेत. कल्याण, ठाणे, पालघर इथेही महायुतीचं पारडं जड आहे. भिवंडीत थोडा प्रॉब्लेम आहे, पण जागा धोक्यात आहे असं मला वाटत नाही. पण आमच्या ठाण्यामध्ये किंवा या सगळ्या याच्यामध्ये महायुतीलाच जा हे मिळेल असं दिसतं आहे. मुंबईतल्या चार जागा तर महायुतीला नक्की मिळणार आहेत, दोन जागा धोक्यात आहेत आणि आल्या तर त्या भाजपाच्या मतदारांमुळेच निवडून येतील हे स्पष्ट आहे. त्या दिवशीच्या मोदींच्या सभेनंतर कदाचित हे पाच एक होऊ शकेल किंवा सहा शून्यही होऊ शकेल. तसंही झालं तरी मला आश्चर्य वाटणार नाही, कारण की बहुतांश ठिकाणी भाजपाच्या मतदारांचं, भाजपाच्या एकूणच मतदारांचं असं असतं की ती मतं फिरत नाहीत. ती मतं जिथे म्हणजे कितीही त्यांना राग आला किंवा तरी झाला तरी ते अत्यंत प्रामाणिक असतात आणि त्याच्यामुळेच त्यांना गृहीतही धरलं जातं. पण असो, पण या सगळ्यामुळे महायुतीच्या मुंबईतल्या जागाही बऱ्यापैकी सेफ आहेत. मित्रांनो, या सगळ्या जागांबद्दल मी माझे अंदाज व्यक्त केले आहे आणि कुठेही एखादी जागा जाईलच असं म्हटलेलं नाही आहे शंभर टक्के. धाराशिव, वाशिम, यवतमाळ या दोन जागा सोडल्या तर मला असं कुठेच वाटत नाही. पण अर्थात या सगळ्या जागा अटीतटीच्या आहे, अत्यंत रंजक आणि विश्लेषकांसाठी कस लावणारी ही निवडणूक झाली आहे. आता या सगळ्या निवडणुकीमध्ये मतदान जर देशाचा पंतप्रधान निवडायचा आहे असं म्हणून राष्ट्रीय मुद्द्यांवर झालं असेल तर निकाल काय लागेल हे स्पष्ट आहे. पण जर स्थानिक समीकरणं, जातीय समीकरणं, अमुकवरचा राग, तमुकवरची सहानुभूती, अमुक तमुक आम उमेदवार या सगळ्या स्थानिक मुद्द्यांवर झाले असतील, मग झालं असेल मतदान तर वेगळा निकाल लागू शकेल. पण देश जसा विचार करतो त्याच्यापेक्षा महाराष्ट्र वेगळा विचार करतो का, हा माझ्यासमोर प्रश्न आहे. माझ्यापुरतं माझं याचं उत्तर नकारार्थी आहे. उत्तर काय आहे ते आपल्याला चार जूनलाच कळू शकेल खरं तर. पण या सगळ्या आकलनानंतर तुम्हाला एक लक्षात आलं असेल की भाजपाच्या जागा बऱ्यापैकी सेफ आहेत महा या राज्यातल्या. जर धोका असेल तर तो जास्त शिवसेनेच्या जागांना धोका वाटतो आहे. पण या सगळ्या याच्यानंतर ज्या महाराष्ट्रातल्या सहा नेते आहेत मुख्य, त्या सहा नेत्यांचं भवितव्य पुष्कळसं ठरणार आहे. त्यातल्या दोन नेत्यांच्या भवितव्यावर फारसा काही फरक पडेल असं मला वाटत नाही. त्यातले एक म्हणजे devendrafadnavis, कारण की निकाल म्हणजे समजा बेचाळीसच्या छत्तीसपर्यंत सुद्धा आल्या तरी ते देवेंद्र फडणवीसांचं अपयश मानता येणार नाही, कारण की जसं माझं आकलन आहे तसं जर झालं तर भाजपाच्या जागा मोर ऑर लेस सेफ राहतील. त्यामुळे भाजपाला प्रॉब्लेम झाला आहे असं नाही, असं हो असा त्याचा निष्कर्ष निघणार नाही. निष्कर्ष ज्यांना काढायचा आहे ते देवेंद्र फडणवीसांवरच खापर फोडतील हे तर नक्की आहे. पण जर प्रामाणिकपणे पाहिलं तर तो ते भाजपाचं अपयश असणार नाही. दुसरे म्हणजे राज ठाकरे, तर त्यांच्याकडे आत्ता कमावण्यासारखंही काही नाही आहे आणि गमावण्यासारखंही काही नाही आहे. त्याच्यामुळे त्यांच्याही त्यांच्याही रेप्युटेशनला काही या निवडणुकीनंतर फरक पडणार नाही आहे. पण उरलेले जे चार महाराष्ट्रातले महत्त्वाचे नेते आहेत, म्हणजे महायुतीतले मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar या दोन्ही नेत्यांचं आणि विरोधातले दोन नेते sharadpawar आणि uddhavthackeray या चारही नेत्यांचं अस्तित्व या निवडणुकीत पणाला लागलंय. त्यांना विधानसभेमध्ये काय हवं आहे आणि त्यांच्या पक्षांचं अस्तित्व कितपत आहे, त्यांना जनाधार कितपत आहे हे या निवडणुकीतनं ठरणार आहे. त्याच्यामुळे या चार जणांसाठी ही कस लावणारी निवडणूक आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी कसून प्रयत्न केलेला आहे. त्यात पवार आणि म्हणजे sharadpawar आणि uddhavthackeray यांना माध्यमांचीही साथ मिळाली आहे, नॅरेटिव्हचीही साथ मिळाली आहे. त्या सगळ्यानंतर जर निकाल देशाचा पंतप्रधान निवडण्यासाठी असा कल देणारा असेल तर मग याचं पूर्णपणे वेगळं विश्लेषण माध्यमांनाही करावं लागेल आणि अर्थातच आमच्यासारख्या लोकांनाही त्या सगळ्या गोष्टींमध्ये जर उलटा निकाल लागला तर आत्मपरीक्षण करावं लागेल. आता इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Ghanghor चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.